तर एव्हरेस्ट हास्य मराठी प्रस्तुत ‘ऑलमोस्ट कॉमेडी’ या लेखकांच्या स्टँडअप कॉमेडीच्या टीजर लॉन्च सोहळ्यामध्ये आपण सगळे भेटलेलो आहोत. त्यामुळे मी अमृता तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. तर हे जे लेखक आहेत ते वेगवेगळ्या चॅनल्सवर विविध विनोदी मालिका, वेबसिरीज आणि नाटक लिहितात आणि तरीही यांना असं वाटतं की ह्यांना कोणीही ऐकत नाही, ह्यांना बोलायला मिळत नाही, ह्यांना एक्सप्रेस व्हायला मिळत नाही, म्हणून इथे येऊन स्टँडअपचा हा जो काही शो आहे तो करतात. कार्यक्रमाला आपण सुरुवात करणारच आहोत, पण त्याआधी एव्हरेस्ट एंटरटेनमेंटचे सर्वेसर्वा संजय छाब्रिया सर यांचे विशेष आभार आहेत की त्यांनी अशा स्टँडअप कॉमेडी शोला, आगळ्या वेगळ्या आणि हलक्या फुलक्या शोला एक अ, भारी प्लॅटफॉर्म मिळवून दिलेला आहे. Because काय आहे ना, आता स्टँडअप म्हटलं की इथे येऊन उभे राहा आणि काहीतरी दोन तीन टुकार विनोद करा, इतकी त्याची अशी ढोबळमानाने व्याख्या झालेली आहे. आणि आपण सगळेच इतके गॅजेट फ्रीक आणि you know digital झालेलो आहोत की स्वतःचा असा कॉन्टेंट आता उरलेला नाहीये. सो स्वतःच्या कॉन्टेंटला एव्हरेस्ट एंटरटेनमेंटने जी काही अ, एक वेगळी जागा मिळवून दिली, एक प्लॅटफॉर्म मिळवून दिलाय, सो त्यांचे मनापासून आभार आणि एव्हरेस्ट एंटरटेनमेंटच्या टीमचे सुद्धा मनापासून आभार, कारण त्यांच्यामुळे आजचा हा जो काही शो आहे तो अ, इतक्या छान पद्धतीने हा इव्हेंट आहे तो होऊ शकतो. So thank you so much Everest Entertainment.
आणि आता मी यांच्या अपमानाला सुरुवात करू शकते. बेसिकली ‘ऑलमोस्ट कॉमेडी’ हा शो की आपल्याला परदेश दौरे कसे करायला मिळतील या तत्वाखाली पाच लेखकांनी मिळून सुरू केला आणि तो आज इतका मोठा झालाय की तो एव्हरेस्टच्या नजरेत आला आणि आता तो एव्हरेस्टच्या यूट्यूब चॅनलवरही येणार आहे. तर सगळ्यात आधी मला या लेखकांना मनापासून कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणायचे रोस्ट करण्याआधी, कारण की खरंच हे सगळं यांचं क्रेडिट आहे आणि यांनी हा शो उभा केला. तर एकदा जोरदार टाळ्या यांच्यासाठी झाल्या. बाकी मी प्रियदर्शनी इंदलकर, सगळ्यांना माहितीच आहे, सगळे मला ओळखतात. माझी काही वेगळी ओळख करून द्यायची गरज नाही, त्यामुळे आपण थेट जाऊया या लेखकांकडे ज्यांचा शो माझ्यामुळे चालतोय, ज्यांना एव्हरेस्टने माझ्यामुळे अप्रोच केलं, जे आज इथे उभे आहेत कारण मी त्यांच्या शेजारी उभी आहे. हे कितीही टॅलेंटेड असले तरी सुद्धा हे ग्लॅमर जोपर्यंत आलं नव्हतं तोपर्यंत या शोलाही कोणी आलं नव्हतं. त्यामुळे thank you, thank you so much. Please Akshay Joshi, ladies and gentlemen.
Actually काय झालं, हे अ, सगळं बरोबर आहे की ही येईपर्यंत साई चालू झालं नव्हतं. मी पुण्यावरनं साडेदहा वाजता आलो आणि ही बया इथल्या इथं वेळेत आली नाही. आणि अ, मी पुण्यावरनं शिवनेरीला आलो, उतरलो, एक थोडंसं पाऊल पुढे आलो, एक माणूस अ, पुणे पुणे पुणे. म्हणलं अरे मी आत्ता तर आलोय. म्हणजे मुंबईच्या लोकांना मला पुण्याला पाठवायची काय घाई लागली मला समजत नाही.
आणि पण एक आहे की तिथं कोणी विचारत नव्हतं, पण आज एवढे सगळे जे कॅमेरे आले आमच्या समोर, त्याच्या मागचं कारण आमचं एव्हरेस्ट आहे. एव्हरेस्ट आमच्या मागे हिमालयासारखं पाठीशी उभं राहिलं म्हणून आज आम्ही तुमच्या समोर आलोय. आणि तरी मी तरी त्यातल्या त्यात बरा लेखक आहे. मी अथर्व सुद्धा शो सारखा शो लिहितो आणि बाकी तर अमोल तर म्हणजे जाऊ दे, तो मालिकावर लिहितो.
मी बोलायचं आहे. अच्छा, आज संधी आहे.
हो हा हा आज संधी आहे, एपिसोड सोडून काहीतरी बोलायचं आज तुला.
ओके ओके हो, नाही, हे हाच लेखकाला प्रश्न पडतो, मी बोलू म्हणजे म्हणजे ऐकेल कोणी असं असं जो होतं तसंच आज जरा झालेलं आहे. बट पहिल्यांदा असे एवढे सारे कॅमेरे आपल्यावर रोखून धरलेले आहेत, ते असं म्हणजे हे व्हायला होतं असं म्हणजे ज्या जो पार्टीत सगळ्यात शेवटच्या टेबलवर बसलेला असतो तो आज अचानक असा समोर आणि खूप सारे कॅमेरे आल्यामुळे जरा असं घाबरायला होतं. पण गुड, आम्ही एकमेकांची खेचत खेचत इथवर आलो याचा असं छान आनंद वाटतोय. म्हणजे मी आम्ही ज्या ओढत असे की चल शो करूया, चल शो करूया असं ओढत ओढत.
एकमेकांची खेचत आणि एकमेकांना ओढत असं दोन
सो आणि हे म्हणजे फार हे वाटते की आम्ही ज्या सतत असं मिरवतो की आम्ही लिहितो म्हणून नट आहेत, आम्ही लिहितो म्हणून नट आहेत, तर ती पण जाणीव झाली की नट आहेत म्हणून शो होत आहेत आमचे. <laughs> हो, कारण ते ते फार जाणवतं आम्हाला की प्रिया नाही, कारण बऱ्याच वेळा आम्हाला मेसेज येतो की प्रिया आहे का शोला, आणि आम्ही मी विचारतो की नसली तर काय, <laughs> आणि मग त्यानंतर पुढे काहीच कम्युनिकेशन नसतं. त्यामुळे बऱ्याच वेळा आम्ही सांगतच नाही, असू शकते बहुतेक, हो म्हणजे तिचं येण्याचं चाललंय, ती असणारच आहे मोस्टली, जोवर तो माणूस तिकीट बुक करत नाही तोवर. मग तिकीट बुक केल्यानंतर आम्ही सांगतो की कदाचित ती नसेल. <laughs> सो असं होतं. So but it is in hand in hand. म्हणजे जसं लेखकाला नाट्याला स्क्रिप्ट हवी असते, जसं लेखकाला ग्लॅमर हवं असतं, आम्ही दोघेही एकमेकांना कॉम्प्लिमेंटरी असो. प्रियाशिवाय हा शो नाही आणि आमच्याशिवाय प्रियाकडे स्क्रिप्ट नाही आहे बोलायला. सो ती जे काही रोस्टिंग करते ते आम्हीच लिहिलेलं आहे फॉर <laughs> हे आम्ही आता सांगू इच्छितो बेसिकली. पण हे खूप चांगलं आहे की तिला अपमान खूप गतीने सुचतात. ज्या गतीने आम्हाला सुचायला दिवस जातो तिला एक तासभर पुरतो. तासाभरात ती बऱ्यापैकी आमचे पाच अपमान करू शकते बोलता बोलता. सो जे ती करते पण. आणि त्यामुळे मग आम्ही दरवेळेस असा विचार करतो की हिची अपमानाची पातळी वाढायच्या आत आपण नवी होस्ट शोधून ठेवूया. आणि आम्हाला असं नंतर जाणवतं की नको नको, अपमान झाले तरच लोक येतात आणि ही असली तरच लोक येतात, तर नको नको, असू दे असू दे. सो ते आमचं एक कॉमन बॅटल आमच्या डोक्यात सुरू असतं. बट येस, आम्ही लेखक खूप सारे तुंबलेले विनोद घेऊन मंचावर आलो आणि आम्ही एक शो तयार केला. खूप वेळा अशी खतखत असते की लेखकांना प्लॅटफॉर्म मिळत नाही, प्लॅटफॉर्म मिळत नाही. सो आम्ही स्वतःच प्लॅटफॉर्म तयार केला आणि मग आम्हाला बघून एव्हरेस्टसारख्या मोठ्या प्लॅटफॉर्मने आम्हाला त्यांच्या प्लॅटफॉर्मवर संधी दिली. So thanks to Everest. तर त्यामुळे तसं आहे. सो मजा आली आम्हाला सगळा शो करताना आणि तुम्हालाही बघायला खूप मजा येणार आहे यूट्यूबवर. इव्हन तुम्ही लाईव्ह बघायला आलात पुढले शोज आमचे जे आहेत तर तेव्हाही तुम्हाला धमाल येईल, कारण त्यात वेगळे नवीन सेट आहेत आणि सगळे वेगवेगळ्या पद्धतीचे लेखक आहेत. म्हणजे अक्षय हा अत्यंत पुणेरी लिहितो, मी फार काय म्हणूया आपण त्याला
मार्मिक मार्मिक असं नाही
हा, निरा अरे निरागस लिहितो मी, फार निरागस लिहितो.
हा निरागस
निरागस डबल विनोद डबल
हा.
पाटील आहेत ते, ते निरागस नाही लिहित.
मिनिंग विनोद
हो, पाटील आहे त्यामुळे ते फ्लेवर तोच आहे बाई वाड्यावर या, फक्त त्यातलं बाई हिडन आहे असं, हा कंसात आहे, बाकी वाड्यावर या हा फील आहे.
कंसात आहे.
तो तुम्ही ते लाईव्ह शोज बघायला या, तुम्हाला धमाल मजा येईल. आता यूट्यूबवर याचे एपिसोड्स येतील ते बघा, त्यातही तुम्हाला धमाल येईल. आणि पुढे आम्ही असा चांगला कंटेंट करत राहू. सो आम्ही तर ठरवून लेखक झालो, हा एक अपघाती लेखक झालाय. So over to Rishikant.
अं, नाही, मी अपघाती लेखक आहे, पण मी अपघात केल्यावर निबंध लिहित नाही. तर मी
वा वा वा.
एक सामाजिक मारण्याचा प्रयत्न केला. सो पण मी स्टँडअप कॉमेडीचा चार वर्षांचा प्रॉपर कोर्स केलेला आहे. मी इंजिनिअरिंग केलेलं आहे. वा, खूप जणांना कनेक्ट झालं बऱ्यापैकी, वर्क होतात माझे जोक्स, म्हणजे अपघाती पंचेस नसतात माझे. सो अपघातानेच मी ते लिहायला आलो असं म्हणू शकतो, कारण मी रिराईटचा लेखक आहे. हिला तर खूप चांगला अनुभव आहे. अमोलला वगैरे सगळ्यांनाच माहिती आहे. मी आता माझं जे नाटक आलंय, नाटकाचे पण वर्षभरामध्ये मी एकोणीस ड्राफ्ट लिहिले होते. वर्षाला महिने बारा असतात, ड्राफ्ट एकोणीस झाले होते. आणि इंजिनिअरिंगचं पण म्हणाल तर असं होतं की एका सेमिस्टरला सहा विषय असतात. मी चार वर्षामध्ये अकरा केटी एक्झाम दिल्या. मी ठरवलं असतं तर मी डबल ग्रॅज्युएशन होऊ शकलो असतो, पण मी सुशिक्षित बेरोजगार व्हायचं निवडलं. आणि सुशिक्षित बेरोजगारानंतर दोन ऑप्शन असतात, एक तर एमपीएससी युपीएससीची परीक्षा द्या किंवा लेखक व्हा. मी लेखक व्हा निवडलं. त्याचा अपघाताने परत करत करत काही इथपर्यंत आलेलो आहे. आणि स्टँडअप करायचा विचार आमचा अक्षयचाच होता की अक्षय बोलत होता की अरे आपल्या विनोदांवर लोक जातात, फिरून येतात सगळीकडे, आपणच आपले विनोद घेऊन जाऊयात का? तर आम्ही प्रयत्न केला. आमचा टार्गेट सिंगापूरच होतो, पण आम्ही सोलापूर कोल्हापूरपर्यंतच पोहोचलोय आतापर्यंत. सो बघूया आता एव्हरेस्टने पण आम्हाला साथ दिली आहे तर कुठपर्यंत जाऊ.
नाही, एव्हरेस्ट आपल्या जगभर पोहोचवेल ना.
हो, एव्हरेस्ट जगभर पोहोचू आणि प्रियाने जर डेट्स दिल्या तर अजून आपल्याला फायदा होईल. झालं.
Vpl YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.